रत्नागिरी शहराच्या अगदी मध्यवर्ती आणि रहिवासी भाग असलेल्या अभ्युदयनगर परिसरात बिबट्याचा वावर आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. बुधवारी रात्रीच्या सुमारास बिबट्या चक्क एका घराच्या आवारात शिरल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून आलंय. शहरात भर वस्तीत बिबट्यानं प्रवेश केल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. शहरातील अभ्युदयनगर येथील नरहर वसाहत येथे बुधवारी रात्री ही घटना घडली. या वसाहतीत राहणारे स्थानिक नागरिक संदेश कलंगुटकर यांचा पाळीव कुत्रा रात्री एक वाजण्याच्या सुमारास अचानक जोरजोरानं भुंकू लागला. कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज नेहमीपेक्षा वेगळा आणि आक्रमक असल्याने कलंगुटकर यांना संशय आला. त्यांनी तात्काळ झोपेतून उठून खिडकीतून बाहेर पाहिलं असता रस्त्यावर इतर भटकी कुत्री देखील जोरात भुंकत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. संशय बळावला. त्यांनी आपल्या घराच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं फुटेज तपासलं. यामध्ये त्यांना बिबट्या प्राण्याचा वावर स्पष्टपणे आढळून आला. मागील काही दिवसांपासून शहरालगत असलेल्या नाचणे आयटीआय परिसरात काही नागरिकांना बिबट्याचं दर्शन झालं होतं. त्यानंतर आता थेट अभ्युदयनगरसारख्या गजबजलेल्या आणि दाट लोकवस्तीच्या भागात बिबट्या दिसल्याने हा बिबट्या अन्नाच्या शोधात शहरात शिरल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. संदेश कलंगुटकर यांनी या घटनेची माहिती तात्काळ वनविभागाला दिली आहे. नरहर वसाहत हा अत्यंत दाट लोकवस्तीचा परिसर असल्याने वनविभागानं तातडीनं पावलं उचलण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.